महाराष्ट्र
नांदेडपासून ते समोर सुद्धा माझ्या काही दिग्गज माझ्या पत्रकार दिसत आहेत. 28-29 वर्ष आमचे युनुसभाई शेख असतील, लोकमतमध्ये अतिशय तडफडीनं काम करतायत. आमचे रोहन देसाई असतील, आमचाच हिरा आहे तो कोल्हापूरचा, गेले अनेक वर्ष पुण्यनगरीला काम करतायत. आणि नांदेडमधून आमचे युनुस पठाण साहेब आले आहेत त्यांच्याबरोबर, की जे आज एका दैनिकाचे संपादक आहेत, की जे आज समोर तुमच्या बसले आणि याच्याही पेक्षा पुढे तुम्हाला आनंदाने अभिमान वाटेल अशी मी ओळख तुम्हाला त्या ठिकाणी सांगू इच्छितो की आमच्या या सभागृहामध्ये मंत्रालयातील सुपर क्लास 1 पुढे नाही समोर आहे शिवाजीराव शिंदे. कृपया फक्त आपण हात वरती करावा. काही लोक
प्रमुख वक्ते युवा उद्योजक पुरस्कार. यानंतर मान्य श्री सुरेश मार्कर, मान्य श्री सुरेश मार्कर, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. मान्य श्री सुरेश मार्कर, राज्यस्तरीय सरपंच, गावचा चौफेर विकास करणारे सुरेश मार्कर. यानंतर तयार राहायचं आहे श्री पोपट नलावडे. राजीव जावळे यांच्या शुभ हस्ते पुढील सन्मान. पुढील पुरस्कार्थी श्री पोपट नलावडे यांना आमच्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा राज्यस्तरीय नवरत्न पुरस्कार देताना विशेष आनंद होत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील.